त्यांना शक्ती मागितली आहे जे काही आपल्या राज्यावर आणि देशावर संकट येतात ते दूर करण्याकरता आणि त्यांना बुद्धी मागितली आहे आमच्याही करता आणि सुबुद्धी मागितली आमच्या विरोधकांकरता शरद पवार नरेंद्र मोदी ये सारे ये के साले निराश और इनको हार की हताशा ने गाली गलोच पर उतारा है और आप सभी जानते हैं जब, जब मोदी जी को गाली पड़ती है तब तक विजय बड़ी होती है तो ये जितनी गाली देंगे लोग उतना ज्यादा तो प्यार करेंगे गुजरात मोदी जी तुम्हें आता गुजरात लगा है पुन्हा एकदा सांगतो उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रामध्ये एक, एक केलेलं काम दाखवा एक अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना त्यांनी केलेलं एक काम दाखवा जवळपास पंचवीस वर्ष महानगरपालिका त्यांच्याकडे होती मुंबईत केलेलं एक काम दाखवा तोंडाच्या वाफा दवडण्याशिवाय यांना काही येत नाही यांचे भाषणही ठरलेले आहेत मी तर उद्धव ठाकरेंचं भाषण हे जसं जसं तुम्हाला म्हणून दाखवू शकतो